तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. सोयाबीनला 4892 प्रति क्विंटलचा दर. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या पाठपुरवठ्याला यश. 90 दिवसांसाठी सोयाबीन खरेदी केंद्र. नाशिक विभागात 34 तालुक्यांमध्ये पावसाने ओलांडली सरासरी. सरासरीच्या 97% पर्जन्य. इगतपुरीत निच्चांकी. सोमेश्वर परिसरात बाजरी काढणीची लगबग. यंदा चांगल्या उत्पादनाची शेतकऱ्यांना आशा. बाजरी काढण्यास मजुरांची टंचाई. कराड जिल्ह्यात 50 शेतकऱ्यांना कोटींची भरपाई, उच्चांकी अनुदान. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजना. रेशनच्या तांदळात प्लॅस्टिक दाणे, नागरिकांमध्ये संभ्रम. शासनानेच मिश्रित केल्याचे पुरवठा अधिकाऱ्यांचे म्हणणे. तांदळातील दाणे पोषक. राज्यात सिंचनाचे प्रमाण किती हे अजित पवारांनी जाहीर करावे, ज्येष्ठ नेत्या सुशीला मोराळे यांचे आवाहन. सिल्लोड विभागात पिण्याच्या पाण्याची चिंता मिटली, रब्बी क्षेत्र वाढणार. खेळणा प्रकल्पात अब्दुल समीर यांच्या हस्ते जलपूजन. नारायणगावात टोमॅटो खरेदीच्या वेळेत बदल. बुधवारपासून सकाळी 9 ते 3 वाजेपर्यंत विक्री. सभापती ॲडव्होकेट काळे यांची माहिती. नारपार प्रकल्पामुळे पाणी प्रश्न मिटेल. 7465 कोटींच्या प्रस्तावाला शासनाची मंजुरी. पालकमंत्री दादा भुसे यांची माहिती. अमरावती विभागात शासनमान्य कंपनीच्या खताचे नमुने फेल, कारवाई केव्हा? शेतकऱ्यांची फसवणूक, साठा विक्री बंद. मंगरूळ दस्तगीर येथील प्रकार. सातारा जिल्ह्यात नुकसानीचा पंचनामा नाही. कास पठारावरील पावसामुळे शेतीचे नुकसान, शेतकरी प्रतीक्षेत. जालना विभागात सोयाबीन उत्पादकांचे देव पाण्यात. घनसावंगी तालुक्यात 70,035 हेक्टरवरील पिकांचे नुकसान, पावसाचा दणका. भोकरदन तालुक्यात महसूल कृषीच्या कर्मचाऱ्यांकडून नुकसानीचे पंचनामे सुरू. मका आडवा झाला. जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडण्याबाबत आज निर्णय घेणार. परतूर तालुक्यात मोसंबीचे क्षेत्र घटले, काही बागा जळाल्या तर काहींनी काढल्या बाहेर. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान, मदतीची मागणी. शेतकऱ्यांचा मोसंबीकडे कानाडोळा. लाडकी बहीण योजनेचे अर्ज आता अंगणवाडीत स्वीकारले जाणार. ऑनलाईन अर्ज भरणा झाले बंद. राज्य शासनाने घेतला निर्णय. हजारो लाभार्थी अजूनही वंचित. जोरदार पाऊस अन मर रोगाने टरबुजाला गिळले. उत्पादनावरील खर्चही भरून निघणार नाही, शेतकरी चिंतेत. शासनाची कर्जमुक्ती नावालाच, प्रोत्साहनही अजून रखडलेलेच. 5 वर्षे उलटली, 7,250 शेतकरी लाभापासून वंचितच.
सोलापूर विभागात दरासाठी बेदाणा 6 महिने ठेवला तरी भाव न वाढल्याने विकू लागला. ऑक्टोबर छाटणीला पैशांची गरज, दसरा दिवाळी तोंडावर, 50% माल पडूनच. वाशिम विभागात सोयाबीन बहरली, परंतु पिकांना फुलधारणा, शेंगांचे प्रमाण नगण्य. बळीराजा चिंतेत, उत्पादनात घट होण्याचा अंदाज. सततच्या पावसामुळे बळीराजा संकटात. नांदेड जिल्ह्यात नेत्यांच्या दौऱ्याने बिघडवले पंचनाम्याचे गणित. केवळ 13% पंचनामे. राज्य अन स्थानिक नेत्यांच्या दौऱ्यातच जातोय अधिकाऱ्यांचा वेळ. कळंब विभागात सोयाबीनच्या क्षेत्रात बंपर वृद्धी. 2 दशकात एकूण क्षेत्र पोहोचले 5 वरून 80%वर. यंदाचा पेरा 4,62,000 हेक्टरवर. यंदाही क्षेत्रात विक्रमी वाढ. खरीप हंगामातील नवीन सोयाबीन बाजारात दाखल. प्रति क्विंटल 4,500चा भाव. बीबी येथे हंगामातील नवीन सोयाबीन खरेदीस प्रारंभ. इसापूर धरणाचे 7 दरवाजे 30 सेंटीमीटरने उघडले. नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा. जालना जिल्ह्यात 28% क्षेत्रावरील पिकांची ई पीक पाहणी पूर्ण झाली. शेतकऱ्यांना पिकांच्या ऑनलाईन नोंदणीसाठी 15 सप्टेंबरपर्यंत मुदत. वाशिम जिल्ह्यात खरीप ज्वारीकडे जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पाठ. तृणधान्य पिके होत आहेत हद्दपार. केवळ 1.34 क्षेत्रावर खरीप ज्वारी. कृषी विभागाचा अंतिम पेरणी अहवाल. मंगरुळपीरमध्ये सर्वाधिक तर कारंजा तालुक्यातील प्रकल्पात सर्वात कमी जलसाठा. 92 प्रकल्पात सरासरी 90.47% जलसाठा. गौरी गणपतीचा आनंदाचा शिधा लाभार्थ्यांना मिळालाच नाही. 100 रुपयात 4 जिन्नस. सण संपल्यानंतर गोडधोड करणार काय? सोयाबीनमध्ये झाली 400 रुपयांची वाढ. सध्या 4600चा दर. शेतकऱ्यांमध्ये नाराजी. हमीभावापासून अजूनही 300 रुपये दूरच. नवीन सोयाबीन येण्यास महिनाभराचा कालावधी. डबई कुराणात 420 हेक्टर क्षेत्रात चरण्यासाठी परवानगी. मेंढपाळाचे आटपाडीतील ठिय्या आंदोलन मागे. अमरावती विभागात 2.14 लाख खाते, 42% शेतकऱ्यांनी नोंदवला ऑनलाईन पेरा. 15 सप्टेंबर डेडलाईन. शासनाच्या ऑनलाईन शासन योजनांच्या लाभात अडचणी. पालेभाज्यांची आवक घटल्याने दरात वाढ. चाकण बाजारभाव. शेळ्या मेंढ्यांच्या संख्येत घट. बुलढाणा जिल्ह्यात 27,000 शेतकऱ्यांना फवारणी पंपाची प्रतीक्षा. लॉटरी पद्धतीने होणार निवड. जिल्ह्यासाठी 17,150 पंपांचे उद्दिष्ट. बंधाऱ्यात झाडे झुडपे अडकली. नदीपात्र बदलल्याने नुकसान. शेतजमिनीतून वाहून गेले पाणी. मांजरा तेरणा संगमावरील घटना. बिंदुसरा सिंदफणा ओव्हरफ्लो. इतर धरणात 58% पाणीसाठा. माजलगाव धरणात झाला 35% साठा. पाणी वाढण्याची शक्यता.
वसमत तालुक्यात सोयाबीन बहरले, परंतु शेंगांचा पत्ताच नाही. सोयाबीन झाडे वाळली, काय करावे हेच कळेना. दरातील घसरण न परवडणारी, सोयाबीनला 6,945 रुपये दर द्या, भारतीय किसान संघाने शासनाकडे केली मागणी. बुरशीजन्य करपा रोगाने शेकडो हेक्टरवरील सोयाबीन संकटात, सांगवी शिवारातील शेतकरी हवालदिल, नुकसान भरपाईची मागणी. परभणी जिल्ह्यात वैयक्तिक सिंचन विहिरीचे आले 5 कोटी, लाभार्थ्यांना दिलासा, प्रशासनाकडून मागणी 14 कोटींची. हिंगोली जिल्ह्यात यावर्षी मान्सून कालावधीतील पावसाने ओलांडली सरासरी, 827 मिलीमीटर पावसाची नोंद, सिद्धेश्वर भरले 100%. यंदाही 75% जलसाठा ठेवण्याच्या हालचाली, पुन्हा निम्नदुग्धा प्रकल्पाचे 2 दरवाजे उघडले, 1016 क्युसेकने नदीपात्रात केला जातोय विसर्ग. ई पीक पाहणी ठरते शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी, मूर्तिजापूर तालुक्यात केवळ 50%च नोंदणी, ग्रामीण भागात मार्गदर्शनाचा अभाव. जामखेड तालुक्यातील शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीकडे फिरवली पाठ, 26% पिकांची नोंदणी, अनुदानापासून शेतकरी वंचित राहण्याची शक्यता. अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावला, आष्टी तालुक्यात नुकसानीचे पंचनामे होणार कधी? ऐन सणासुदीच्या काळात लसणाने खाल्ला भाव, फोडणी महागली, गृहिणींचे बजेट बिघडले, 400 रुपये किलो दर. दुष्काळग्रस्त गंगापूर तालुक्यात यंदा पाऊस सुस्थितीत, खरीप हंगाम बहरला, 3 महिन्यात सरासरी 798 मिलीमीटर पाऊस, पाणी पुरवठा करणारे टँकर पूर्णपणे बंद. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 25,000 घरकुलांना मंजुरी, सिल्लोड जिल्ह्यात सर्वाधिक लाभ गंगापूरला तर सर्वात कमी फुलंब्रीला. अक्कलपाडाच्या उजव्या कालव्याच्या गळतीमुळे कापूस पिकांचे नुकसान, बदाने शिवारातील शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची मागणी. अमळनेरात सरासरीपेक्षा जास्त बरसलेल्या पावसाने पिके सडली, सततच्या पावसामुळे पिकांचे प्रकाश संश्लेषण थांबले, उत्पादनात मोठी घट. नवीन विहिरीस 4 लाख रुपये मिळणार, बिडा कृषी क्रांती योजना, शेतकऱ्यांनो अर्ज केला का? महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करा. लातूर जिल्ह्यात ग्रामीण भागामध्ये नेमले जाणार 786 योजना दूत, शासकीय योजनांची माहिती देणार. PM किसानचा मेसेज आला तर आता ही चूक करू नका, भामट्यांकडून तुमची होऊ शकते फसवणूक. हिंदी चीनी भाई भाई पण बळीराजाचा बळी, नैसर्गिक फुलांच्या बाजारावर 80% परिणाम, उत्पादक शेतकऱ्यांना मात्र फटका. पिंपळनेरमध्ये संततधार पावसाने पिके पाण्यात, कापूस कोमेजला, बाजरीचे खळे खोळंबले, शेतकरी चिंतेत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.